नमस्कार, recipe safar चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण हळदीचे लाडू. रक्तशुद्धीकर असणारे हे हळदीचे लाडू अनेक तक्रारींवर रामबाण उपाय ठरतात. तर नक्की बनवा हे हळदीचे लाडू. बाळंतिणीसाठी तर हे लाडू वरदान ठरणार आहेत, कारण ह्याच्यामुळं गर्भाशय स्वच्छ होतं आणि ते पूर्ववत व्हायलासुद्धा मदत होते. सांधेदुखीनं हैराण झालेले अनेक पेशंट आपण बघत असतो. खूप उपाय करूनही सांधेदुखी काही कमी होत नाही. अशा वेळी हे हळदीचे लाडू ट्राय करून बघा, नक्की सांधेदुखीचा त्रास कमी होईल. वजन कमी करायचं असेल किंवा कोलेस्ट्रॉल कमी करायचं असेल अशा तक्रारींवर सुद्धा हे लाडू अगदी गुणकारी ठरणार आहेत. ॲक्ने प्रॉब्लेमनं हैराण झालेले अनेक मुलं मुली आपण आसपास बघत असतो. खूप महागड्या क्रीम्स, फेस पॅक हे ही मुलं ट्राय करत असतात. अशा वेळी जर जंक फूडमुळं रक्तच दूषित झालं असेल तर वरून क्रीम किंवा फेस पॅक लावण्याचा काहीही उपयोग होत नाही. अशा वेळी हे हळदीचे लाडू तुम्ही तीन महिने कोमट पाण्याबरोबर सकाळ संध्याकाळ चावून चावून खायचे आहेत आणि वरून अर्धा कप कोमट पाणी प्यायचं आहे. ह्यामुळं रक्तशुद्धी होते आणि तुमचा ॲक्नेचा जो प्रॉब्लेम आहे तो हळूहळू नाहीसा व्हायला मदत होते. नक्की ट्राय करा हे लाडू, पण हा उपाय कायमस्वरूपी करायचा नाही आहे, फक्त तीन महिन्यांसाठी हे लाडू खायचे आहेत. घरच्याच साहित्यांपासून बनवलेले आणि अगदी कमी वेळात पाच मिनिटात बनवलेले हे लाडू कसे बनवायचे ते आपण या व्हिडिओत बघूया. हळद घेतलेली आहे राजापुरी, सांगलीची हळद आहे ही. त्यानंतर मिरे आहेत आणि आल्याचा किस आहे. आधी मिरे कुटून घेऊया. मिरीचे दहा बारा दाणे आहेत आणि मेजरिंगचा हा सगळ्यात छोट्या कपानं हळद सपाट कप भरून घेतलेला आहे. आता या प्रमाणासाठी आठ दहा मिरे लागणार आहेत आपल्याला. हे प्रमाण अगदी लक्षात ठेवा, ह्याच्यापेक्षा कमी किंवा जास्त वापरायचे नाही आहेत. हा जो हळदीचा कप आहे तो मी ताटात घेतलेला आहे आणि त्याच्या निम्मा आल्याचं किस आहे, त्यात आपण हे कुटलेले मिरे टाकायचे आहेत. प्रमाण लक्षात ठेवा, याच्यापेक्षा कमी किंवा जास्त होऊ देऊ नका, कारण या सगळ्या वस्तू स्ट्रॉंग आहेत. एक चमचा दालचिनी पावडर घ्यायची आहे, कणभर मीठ घेतलेलं आहे, काळं मीठ आहे हे. त्यानंतर वेलची पावडर आहे, वेलची आणि जायफळ अशी मिक्स पावडर आहे ही. साहित्य लक्षात ठेवा आणि हे घटक सगळे घेतलेच पाहिजेत, यातला एकही घटक स्किप करू नका. आता या प्रमाणासाठी त्याच कपानं मी दोन कप गूळ घेणार आहे. गुळाचे खडे आहेत हे, हे असेच रेडीमेड मिळतात.
गुळामुळं लाडूला खूप छान टेस्ट येते आणि लाडू खायला कंटाळा येत नाही. खूप टेस्टी बनतात लाडू आणि टिकतात सुद्धा. लहान मुलंसुद्धा खाऊ शकतात, इतके सुंदर हे लाडू बनतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी, सगळ्यांसाठी खूप गुणकारी ठरणार आहे. पण पुन्हा एकदा सांगते, कायमस्वरूपी हा उपाय करू नका. फक्त तीन महिन्यांसाठी जी कोणती तुमची तक्रार असेल त्यासाठी हे लाडू फक्त तीन महिने घ्यायचे. आता हे सगळं मिश्रण मी बिडाच्या तव्यावर भाजायला घेतलेलं आहे. फक्त दीड ते दोन मिनिटांसाठीच हे मिश्रण आपण भाजून घ्यायचं आहे. ते एकजीव सगळ्या वस्तू एकजीव होईपर्यंत आपल्याला हे असं बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकताय तुम्ही, एकत्रित गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. खूप वेळ लागत नाही, फक्त दीड ते दोन मिनिटात हा गोळा तयार होतो. त्यासाठी मी मिश्रण थोडं मिक्सरला लावून घेतलं होतं. आता हे थंड करण्यासाठी ताटात काढून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झालेलं आहे आणि त्याचे असे छोटे छोटे लाडू वळायचे आहेत, अगदी छोटे, वटाण्या एवढे हे लाडू आहेत किंवा छोल्या एवढे. प्रमाण लक्षात ठेवा, खूप मोठे लाडू बनवायचे नाही आहेत. हे अगदी असे बारीक बारीक लाडू आपल्याला वळून घ्यायचे आहेत. छान सुकवायचे आहेत आणि बरणीत भरून ठेवायचे आहेत. जंक फूड खाल्ल्यामुळं बऱ्याच जणांना शीतपित्ताचा त्रास होत असतो, अंगावर गांध्या उठतात आणि सतत खाज येत असते. अशावेळी हे लाडू जर तुम्ही नियमित घेतले कोमट पाण्यासोबत, सकाळी एक लाडू संध्याकाळी एक लाडू, बारीक चावून खायचे आहेत आणि त्यावर अर्धा कप गरम पाणी प्यायचं आहे. शीतपित्ताचा त्रास नक्की कमी होणार आहे यामुळं. त्याचबरोबर वारंवार तोंड येण्याची समस्या असेल तर तीसुद्धा नाहीशी व्हायला मदत होणार आहे. काही व्यक्तींना कफाचा त्रास असतो, काही केल्यानं कफ छातीतला सुटत नाही. अशावेळी हे लाडू जर तुम्ही ट्राय केले तर कफाच्या त्रासातून मुक्तता होणार आहे. तीन ते चार लाडू खाल्ल्यानंतरच तुमच्या फरक लक्षात येणार आहे. खूप मोठी जर उबळ येत असेल तर तुमच्या फरक लक्षात येईल की आपल्याला हळूहळू या त्रासापासून मुक्तता मिळतीये. कोमट पाण्याबरोबर हे लाडू प्रत्येकी एक या प्रमाणातच खायचे आहेत, कितीही त्रास असू दे, पण हा छोटा लाडू एका वेळी एकच खायचा आहे आणि अर्धा कप, फक्त अर्धा कप कोमट पाणी प्यायचं आहे. त्रास कोणताही असो, प्रमाण एकच लाडू खायचा आहे. त्यामुळं सगळ्या बारीक सारीक त्रासातून तुमची मुक्तता होणार आहे. सांधेदुखीमध्ये अत्यंत गुणकारी असलेले हे लाडू, त्रास तुमचा कोणताही असो, नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. recipe safar चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. इतर रेसिपींसोबतच अशा छोट्या मोठ्या आजीबाईच्या बटव्यातील औषधी आम्ही घेऊन येतच राहू. या औषधी नाही आहेत खरं तर, ह्या औषधी रेसिपी आहेत आणि त्या आपल्यासाठी अत्यंत आवश्यक आहेत.
जेवणाबरोबरच आपल्याला कधी काय खावं कधी काय नाही हे सुद्धा कळणं गरजेचं असतं. उलटसुलट खाल्ल्यामुळं बऱ्याचदा खूप त्रास होत असतो. तर असं होऊ नये यासाठी चांगल्या उत्तमोत्तम रेसिपीजसोबतच या औषधी रेसिपीजसुद्धा आम्ही आमच्या चॅनेलवर आणत राहू. तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंटमध्ये कळवा लाडू कसे बनले. नक्की बनवा आणि ट्राय करा. तुम्ही कोणत्या त्रासासाठी हे लाडू वापरले हे सुद्धा तुम्ही सांगायला विसरू नका. शेअर करा रेसिपी, त्यामुळं असे अनेक त्रास असलेल्या व्यक्तींना त्याचा फायदा होईल आणि त्या त्रासापासून त्यांना मुक्तता मिळायला सुद्धा मदत होईल. तर नक्की ट्राय करत राहा रेसिपी. कोरड्या हळदीमध्ये हे असे आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते लगेच सुकतात आणि बरणीत भरून ठेवायला सुद्धा पटकन सोपं जातं. आणि जे एकमेकाला चिकटलेले असतात कारण आपण त्यात गूळ वापरलाय ते सुद्धा सुटायला मदत होते. हे असे सुट्टे सुट्टे करून थोड्या वेळासाठी फॅनखाली ठेवू शकतो आपण. उन्हात सुकवायची काही एक गरज नाही. फॅनखाली सुकवल्यानंतर ते चांगले खळखळीत सुकतात आणि त्यानंतर आपल्याला ते बरणीत भरून ठेवायचे आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी, अतिशय गुणकारी आणि उपयोगी आहे. हाताशी असायलाच हवं असं एखादं आजीबाईच्या बटव्यातलं औषध, त्यामुळं सगळ्यांनाच उपयोग होणार आहे त्याचा आणि बारीक सारीक त्रासांपासून आपली सुटका होणार आहे. प्रत्येक वेळी आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ शकत नाही किंवा मेडिकलमध्ये सुद्धा धावू शकत नाही, तर अशा वेळी अशी एखादी रेमेडी हाताशी बनवून ठेवा की जी सगळ्यांना उपयोगी पडेल आणि त्याचा लाभ सगळ्यांना होईल. तर जरूर बनवा आणि नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच सुंदर रेसिपीसह आणि गुणकारी रेसिपीसह पुढच्या भागात. तोपर्यंत निरोप घेऊया. धन्यवाद.